नमस्कार. महाराष्ट्रात आणि केंद्रामध्ये महायुतीची सत्ता असतानाही सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र महायुतीमध्ये मतभेद प्रकर्षाने जाणून येत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वच सत्तास्थानं भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडे असतानाही गेल्या 4-5 दिवसापासून एकमेकावर आरोप प्रत्यारोप शिवसेनेचे पदाधिकारी भाजपचे पदाधिकारी करताना दिसत आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी शिंदे शिवसेनेच्या दोन्ही जिल्हा प्रमुखावर भाजप पक्ष फोडून त्या कार्यकर्त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला जात असल्याचा आरोप केल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या दोन्ही पक्षामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना दिसत आहेत. कालच्या दिवसामध्ये भाजपचे सरचिटणीस महेश सारंग यांनी थेट संजू परब यांना आव्हान दिलं होतं की हिंमत असेल तर भाजपचे कार्यकर्ते घेऊन दाखवा, 8 दिवसात पक्ष प्रवेश करून दाखवा. त्यामुळे ही एकमेकांमधली दरी अजून रुंदावत जाणार की वरिष्ठ यामध्ये हस्तक्षेप करत येणाऱ्या निवडणुका या महायुतीमध्ये लढल्या जाणार याकडे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. मात्र या संपूर्ण गोंधळामध्ये दोन्ही पक्षामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते मात्र गोंधळात पडलेले दिसून येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केल्यास सध्या 3 राणे या ठिकाणी सत्तेच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. खासदार नारायणराव राणे, त्यांच्यासोबत सध्या धडाडीचे कार्य करणारे पालकमंत्री नितेश राणे आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे निलेश राणे, तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक केसरकर हे चौथ्यांदा निवडून आलेले आहेत. एकूणच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक केसरकर यांनी भाजपमधील कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात घेणार नाही असं सुतोवाच केलं होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी जिल्हा प्रमुख संजू परब यांना तसंच सूचनाही केल्या होत्या. त्यामुळे संजू परब यांना हे प्रवेश थांबवावे लागले. मात्र भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी दोडामार्ग येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये संजू परब आणि दत्ता सामंत यांच्यावर थेट शरसंधान साधत त्यांनी हे काम थांबवावं, अन्यथा या महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला जाईल अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर थेट त्यांनी राणेसाहेबांबद्दल वक्तव्य केलं होतं की दत्ता सामंत आणि संजू परब यांचे गुरु जर राणे असतील तर त्यांना ही गुरुदक्षिणा समजायची का? त्यानंतर संजू परब शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेत जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांना प्रत्युत्तर दिले होते आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी भाजपचे सरचिटणीस महेश सारंग यांनी जिल्हाध्यक्षांची बाजू घेत थेट संजू परब यांच्यावर शरसंधान साधलं. एकूणच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केल्यास जेव्हापासून संजू परब हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झाले तेव्हापासून शिवसेनेचा वारू हा चौखून उधळताना आपल्याला दिसतोय. त्याचमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला शिवसेनेबरोबर काडीमोड घेणं किंवा या ठिकाणी युतीमध्ये खडा पडणं परवडणारं आहे का, हाही एक संशोधनाचा विषय ठरेल. दुसरी गोष्ट, दोडामार्ग तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वी 3 सोसायटीच्या निवडणुका झाल्या, मात्र संजू परब हे राजकीय दृष्ट्या किती प्रगल्भ आहेत त्याचं पुन्हा एकदा उदाहरण त्यांनी त्या दोडामार्ग तालुक्यामध्ये दाखवून दिलं. त्या ठिकाणी भाजप सत्तेत असतानाही तिन्ही सोसायटीवर या ठिकाणी विरोधी पक्षाला सोबत घेत संजू परब यांनी आपला झेंडा फडकवला. त्याच्या पाठीमागे जाऊन बोलायचं झालं तर स्वाभिमान पक्षात असताना संजू परब यांनी संतोष नानचे यांना पहिला नगराध्यक्ष पद दोडामार्ग तालुक्याच्या नगरपंचायतीवर दिलं होतं. संख्याबळ नसतानाही एक राजकीय खेळी करत संजू परब यांनी संतोष नानचे यांना नगराध्यक्ष पद देत एक आपलं राजकीय प्रगल्भता दाखवून दिली होती. त्याचमुळे संजू परब यांना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये किंग मेकर म्हणून संबोधलं जातं. काही दिवसांपूर्वी बांदा ग्रामपंचायतीमध्येही अशाच पद्धतीची रणनीती वापरली होती आणि 25 वर्षे सत्तेत असलेल्या भाजपला तोडीस तोड प्रत्युत्तर देत शिवसेनेची युती करत त्यावेळी संजू परब यांनी बरेच सदस्य निवडून आणले होते. त्यानंतर ते सदस्य भाजपमध्ये गेले, ती गोष्ट वेगळी. मात्र संजू परब यांच्याकडे राजकीय अनुभव दांडगा आणि त्याचबरोबर राणेंच्या मुशीत ते तयार झाल्यामुळे कुठल्या कार्यकर्त्याची नस कुठे आहे हे त्यांना बरोबर माहिती आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये संजू परब यांना महेश सारंग यांनी दिलेलं आव्हान संजू परब नक्कीच या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. किंबहुना हम भी किसी से कम नहीं हा दाखवण्याचा आणि पुन्हा एकदा भाजपला तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न संजू परब या ठिकाणी करणार एवढं मात्र निश्चित. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजप आणि शिवसेना यामध्ये रुंदावत चाललेली ही राजकीय दरी वरिष्ठ पातळीवरील नेते यामध्ये लक्ष घालून या ठिकाणी हे वाद मिटवण्याचा प्रयत्न करतील की दुसऱ्या बाजूला स्वबळाचा नारा भाजप देत असला तर दुसऱ्या बाजूला शिवसेना ही स्वबळासाठी तयार असल्याचं चित्र दिसून येतंय. एकूणच या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होऊ नये अशीच राजकीय वर्तुळात चर्चा होत असून या दोन्ही पक्षांच्या राजकीय भांडणाकडे विरोधी पक्षांचं मात्र बारीक लक्ष असल्याचं चित्र दिसून येतंय. त्याचमुळे माजी आमदार वैभव नाईक यांनी या वादामध्ये उडी घेतली होती. त्याचबरोबर या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ किंबहुना दोन नगरपालिका आणि एक नगरपंचायत असं या ठिकाणी निवडणुका होणार असल्या तरी सावंतवाडी नगर परिषदेमध्ये मागच्या वेळी झालेल्या निवडणुकीमध्ये मंत्री असलेल्या दीपक केसरकर यांच्या विरोधात लढूनही थेट नगराध्यक्ष पद आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये संजू परब यशस्वी झाले होते, आपले सहकाऱ्यांना निवडून आणण्यात यशस्वी झाले होते. किंबहुना सावंतवाडी नगर परिषदेवर एक हाती सत्ता स्थापन करण्यामध्ये ते यशस्वी झाले होते, हेही विसरून चालणार नाही. आता तर दीपक केसरकर यांच्या साथीबरोबर ही निवडणूक लढवली जाणार असल्यामुळे संजू परब यांना रोखण्यासाठी भाजपच्या महेश सारंग यांना मात्र मोठी कसरत करावी लागणार आहे. एकूणच या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा वारू भाजप रोखणार की भाजपला शिवसेना धोबी पछाड देणार हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. ही जर महायुती या युतीमध्ये जर मिठाचा खडा पडला तर मात्र दोन्ही पक्ष स्वबळावर निवडणुकींना सामोरे जातील आणि त्याचा फायदा उबाठाला होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चिली जाते. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला हद्दपार करण्याचा चंग या दोन्ही पक्षाने बांधल्यामुळे सद्य परिस्थितीमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये यामध्ये समेट घडून पुन्हा एकदा येणाऱ्या निवडणुका या स्वबळावर न लढता युतीमध्ये लढल्या जातील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. एकूणच या राजकीय चर्चा रंगत असताना आता येणाऱ्या काही कालावधीमध्ये संजू परब यांची भूमिका, त्यानंतर महेश सारंग यांची भूमिका फार महत्वाची असून आणि तळागाळातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या भावनाही तेवढ्याच महत्वाच्या आहेत.